नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत छोटी आणि अगदी सोपी मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी होते मळ्यात, चंद्र होता तळ्यात, रावांच्या नावाने मंगळसूत्र बांधते गळ्यात. समुद्राला आली भरती, नदीला आला पूर, रावांच्यासाठी मी माहेर केले दूर. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, रावांचे नाव घेते पुरे आता थट्टा. चाफा बोलेना, चाफा चालेना, रावांचं माझ्याशिवाय पानच हलेना. पाण्यात घागर बुडताना आवाज येतो बुडबुड, रावांचं आणि माझ्या लाईफमध्ये नको कोणाची लुडबुड. बटाट्याच्या भाजीला घातला एकदम टेस्टी मसाला, रावांचं नाव माहीत आहे तरी मला विचारता कशाला. हजार रुपये ठेवले चांदीच्या वाटीत, रावांचे नाव घेते लग्नाच्या वरातीत. एका वाफ्यातील तुळस दुसऱ्या वाफ्यात रुजली, रावांची सारी माणसे मी आपली मानली. असेच नवनवीन आणि सोपी उखाणे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.